New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
बारा बारा तास काम करून आणि वारंवार पाठपुरावा करूनही कुटुंब चालवण्याएवढं वेतन मिळत नसल्यानं या विरोधात उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली होती. त्यामुळं न्यायालयाने अद्याप किमान वेतनाची फेररचना का केली नाही याचं स्पष्टीकरण राज्य शासनाकडं मागवल्याची माहिती कामगार नेते ए बी पाटील यांनी दिली आहे. किमान वेतन म्हणजे किमान कुटुंब चालवण्याएवढं वेतन, मात्र वाढत्या महागाईत कामगाराला बारा बारा तास काम करूनही कुटुंब चालवणं अवघड होत आहे. त्यामुळं किमान वेतनाची फेररचना करण्याची वारंवार मागणी होत आहे. कामगार उद्योगाला सुरक्षा देण्याची जबाबदारी शासनाची आहे. इचलकरंजीत वस्त्रोद्योगात किमान साठ हजार कामगार आहेत. या कामगारांच्या मतांवर लोकप्रतिनिधी निवडून येतात, मात्र कामगारांच्या किमान वेतनाकडं लोकप्रतिनिधी आणि शासनाचंही दुर्लक्ष आहे. आंदोलन करूनही फारसा फरक पडत नाही. त्यामुळं उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केल्यावर न्यायालयाने एकतीस डिसेंबर दोन हजार एकोणीसला नवे किमान वेतन जाहीर करण्याचे निर्देश दिले होते. तरीही शासनानं हा विषय प्रलंबित ठेवण्याचं धोरण अवलंबत असल्यानं पुन्हा जनहित याचिका दाखल केली होती. आता अद्याप किमान वेतनाची फेररचना का केली नाही याचं स्पष्टीकरण देण्याचे निर्देश उच्च न्यायालयानं राज्य शासनाला दिले असल्याचे ए बी पाटील यांनी सांगितले. यावेळी आनंदराव चव्हाण, सूर्यकांत शेंडे, हणमंत मुत्तूर उपस्थित होते.